हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 7 व वचन 11मध्ये आम्ही असे वाचतो, मग तुम्ही वाईट असताना आपल्या मुलाबाळांना चांगल्या देणग्या देणे तुम्हाला समजते, तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ जे मागतात त्यांना तो किती विशेष करून चांगल्या देणग्या देईल. जगामध्ये आम्ही वाईटातील वाईट लोकांना पाहतो, जे मनुष्यांवर वेगवेगळे अन्याय करतात, तस्करी करतात, खून, लूट, मारहाण सर्व काही करतात. यासाठी ते आपल्या कुटुंबाला सुखचैनीने ठेवावे व चांगल्या चांगल्या प्रकारच्या वस्तू द्याव्यात. मनुष्य आपल्या वाईटामध्येही आपल्या कुटुंबाला चांगल्या गोष्टी देण्यासाठी शोधतात, तर सत्य, जिवंत, प्रेमळ, करुणामय, दयाळू व सर्व सामर्थ्य देव आपल्यासाठी मागितल्यावर चांगल्या वस्तू का देणार नाही? मनुष्यासाठी सर्वात गरज ही आहे व सर्वात चांगली वस्तू ती म्हणजे पापक्षमा व तारण आहे. देव जो हर एक मनुष्याला प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला तो देतो. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर अर्पण केले. काय अशी प्रीती आणि अर्पण आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी प्रेरित करीत नाही का?
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.